नमस्कार. जसं आजारी पडल्यावर काही औषधं उग्र वासाची असली, कडू असली तरीसुद्धा आपण ती घेतोच, कारण आपल्याला पटकन बरं व्हायचं असतं. तर असंच काहीसं भाज्यांबरोबरही असतं. काही भाज्या आपल्याला आवडत नसल्या तरीसुद्धा त्या खाल्ल्याच पाहिजे, म्हणजे त्यातल्या गुणधर्मांमुळे काही आजार आपले रोखले जाऊ शकतात. तर अशाच रेसिपीला आज आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी 8-10 हिरव्या मिरच्या 2-3 भागात कापून घेतल्या, त्याच्याबरोबर 5-6 मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, 1 छोटा चमचा जिरं, 1 छोटा चमचा मीठ घालून जाडसर वाटण करून घेतले. आता कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालायचं. तेल तापलं की जिरं घालायचं. जिरं फुललं की मग जे वाटण करून घेतले आपण हिरव्या मिरचीचं ते 1 मोठा चमचा मी इथं घातला आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त करायचं आहे. आता ही मिरची कच्चीच वाटली आहे आपण, म्हणून त्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा थोडे कच्चेपणा कमी होतो. त्याच्यानंतर मग मिरची छान परतून झाली की मग एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. आता टोमॅटो आपल्याला मऊ होईस्तोवर तो शिजवून घ्यायचा. मऊ झाला टोमॅटो की त्याच्यानंतर अर्धी वाटी मूगडाळ थोड्याशा पाण्यामध्ये मी अर्धा तासभर भिजवून ठेवली होती. ती छान भिजली की थोड्याशा पाण्याबरोबर ती टाकायची, म्हणजे त्याच्यात एक दोन चमचे पाणी राहायला पाहिजे, एवढंच पाणी त्याच्यात राहू द्यायचं आणि ती डाळ त्या फोडणीत घालायची आहे आणि परतून घ्यायची. त्याच्यानंतर फक्त डाळीपुरतं आपल्याला मीठ त्याच्यात घालायचं, खूप जास्त मीठ घालायचं नाही. मीठ घातलं की परत एकदा हलवून घ्यायचं आणि झाकून आपल्याला एक वाफ या डाळीला काढायची आहे. आता डाळ आपली शिजती आहे तोपर्यंत मी इथे शेपूची भाजी काल आणली होती बाजारातनं, छान ताजी ताजी आहे आणि कोवळी भाजी आहे. जर भाजी कोवळी नसेल ना तर त्याची देठं वगैरे घ्यायची नाही, फक्त वरवरचे शेंडे घ्यायचे. पण भाजी जर कोवळी असेल ना तर अगदी मुळापासून छान घ्यायची आणि धुवून घेतली भाजी निवडून आणि निथळायला ठेवली होती, म्हणजे ती कोरडी होते. त्याच्यानंतर अशी थोडीशी जाडसर चिरून घ्यायची, खूप जास्त बारीक चिरायची नाही. आता एकीकडे आपण भाजी चिरून घेतली तोपर्यंत डाळसुद्धा आपली 30 ते 40% शिजली आहे. पूर्ण शिजवायची नाही डाळ, एकच वाफ काढायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यात ती आपली जी भाजी चिरून घेतली आपण ती पूर्ण भाजी त्याच्यात टाकून द्यायची. आता तुम्ही बघू शकता इथं कढईमध्ये वरपर्यंत भाजी भरली आहे आणि ती हलवतासुद्धा येत नाही. पण जसं जसं आपण याला छान असं खालीवर करत राहिलो ना की भाजी खाली बसते आणि अगदी थोडीशी भाजी होऊन जाते. दिसायला भाजी जरी मोठी असली तरी ती शिजल्यावर थोडीशीच होते, म्हणून याच्यामध्ये मीठ घालताना ना अगदी चिमटीने मीठ घालायचं, 1 चिमूट 2 चिमूट मीठ घालायचं, नाहीतर मग चमच्याने घातलं आणि जास्त पडलं मीठ तर मग ते खारट भाजी होण्याची शक्यता असते. आता इथं मी मीठ फक्त भाजीपुरतं मीठ घातलं आहे, कारण आपण जी हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं त्याच्यातसुद्धा मीठ होतं, त्यानंतर आपण डाळ शिजतानासुद्धा मीठ घातलं आहे आणि आता भाजी शिजतानासुद्धा चिमूटभर मीठ घातलं आहे, म्हणजे जास्त मीठ होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हिरव्या पालेभाज्यांना अगदी साध्या सोप्या बनवायच्या, खूप जास्त मसाले न घालता.
म्हणजे त्याची जो मूळ चव आहे ना भाजीची, ती आपल्याला छान लागते. आता भाजी आपली पूर्ण तयार आहे एक वाफ काढल्यानंतर. शेपूच्या भाजीत फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो, कॅल्शियम असल्यामुळे हाडं मजबूत होतात आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी खाल्ली जाते. शिवाय मधुमेह असणारे सुद्धा या भाजीला खाऊ शकतात. तर अशा गुणकारी भाजीचा आपल्या आहारात समावेश करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.